मतपत्रिकांच्या संदर्भातली संदिग्धता असं म्हणण्यापेक्षा मतपत्रिका लोकांना मिळालेल्याच नाहीत. म्हणजे आमचे चौदाशे सभासद आहेत, तर त्याच्यापैकी जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांना मतपत्रिका मिळालेल्या नाहीत. मराठी माणूस इतका काही निगरगट्ट नाही, अरे काही नाही, काम नाही करत आहे ना, जाऊ दे ना, असं नाही. ते ज्यावेळेला सभासद झाले त्यावेळेला त्यांचं त्या संस्थेकडून काही अपेक्षा होती आणि म्हणून झाले होते. संस्थेला आर्थिक मदत असेल किंवा आणखीन काही असेल, वेगवेगळ्या योगदानातून त्यांना काही मदत करायची असेल. नेतृत्व काय करतंय, मी आणि माझं कुटुंब असं जर होत असेल तर ते शक्य नाही. सगळ्यात पहिली संस्था आहे मुंबई मराठी साहित्य संघ. इतक्या वर्षा अगोदर पंच्याऐंशी वर्ष झाली, मग तुम्हाला तो झेंडा अभिमानाने मिरवता आला पाहिजे.
नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. महा एम टी बीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मुंबई ही आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे. आर्थिक राजधानी असली तरीसुद्धा मुंबई हे एक महत्त्वाचं सांस्कृतिक केंद्र आहे आणि या सांस्कृतिक केंद्राचा मानबिंदू आपण ज्या वास्तूला, ज्या जागेला म्हणतो ते म्हणजे मुंबई मराठी साहित्य संघ, गिरगावातलं आपलं मुंबई मराठी साहित्य संघ. याच मुंबई मराठी साहित्य संघाची पंचवार्षिक निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळे वाद प्रतिवाद समोर आलेले आहेत. मतपत्रिकांच्या संदर्भात थोडी संदिग्धता आहे. त्याच अनुषंगाने डॉक्टर भालेराव विचार मंचाच्या वतीने उमेदवार असलेले ज्येष्ठ अभिनेते प्रमोद पवारजी आज आपल्यासोबत या विषयावरती संवाद साधणार आहेत. सर, आपलं महा एम टी व्हीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला हाच प्रश्न विचारावा असं वाटतो की मतपत्रिकांच्या संदर्भात मध्यंतरी माध्यमांमध्ये काही संदिग्धता निर्माण झाली होती, तर त्याच्यावरती जरा प्रकाश टाका.
मतपत्रिकांच्या संदर्भातली संदिग्धता असं म्हणण्यापेक्षा मतपत्रिका लोकांना मिळालेल्याच नाहीत. म्हणजे आमचे चौदाशे सभासद आहेत, तर त्याच्यापैकी जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांना मतपत्रिका मिळालेल्या नाहीत. आता न मिळालेची कारणं जी आहेत ती एकतर त्यांनी टाकलेल्या नसतील, हे एक कारण. पण टेस्टिंग म्हणून पहिल्यांदा निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेचं एक पत्र आहे, ते पत्र टाकलेलं होतं, त्याच्यावरून आम्हाला अंदाज यायला हवा होता की ती पत्र किती परत आली आहेत, याचा अर्थ ती पोचत नाही आहेत, तर मग त्याचा पुन्हा एकदा शोध घेणं गरजेचं होतं. तो आम्ही घेतला नाही. म्हणजे अगोदरच्या कार्यकारिणीत मी होतो म्हणून तो दोष माझासुद्धा आहे. पण ज्या वेळेला आमची नियामक मंडळाची बैठक झाली होती त्यावेळेला मी, नंतर माझ्याबरोबर असलेले अनिल गचके, अशा काही लोकांनी सांगितलं होतं की हे जर पत्त्यांचा काही पत्ते नीट मिळत नसतील लोकांचे, कदाचित त्यांनी जागा बदलली असेल, तर आपण ती जी सूची आहे ती अद्ययावत करूया आणि ती अद्ययावत करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतो. तर त्यावेळेला प्रमुख कार्यवाह जे आहेत तर त्यांनी म्हटलं की नाही नाही, त्याची काही गरज नाही, आम्ही करतोय ते आणि केलं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेला निवडणूक जाहीर झाली, ते सगळं सुरू झालं, त्यानंतर आम्हाला ही हवी होती त्या संबंध याची की बाबा पत्त्यांची यादी द्या आम्हाला. तर त्यांनी चारशे रुपये भरून आम्हाला यादी दिली. जी यादी जशीच्या तशी तुम्ही जर पत्र पाठवाल तर त्याच्यातली आज माझ्याकडे जवळजवळ तीनशे दहा ही परत आलेली आहेत. हा त्यातला आज आलेला गठ्ठा आहे. आजची तारीख आहे एक सप्टेंबर आणि आजचा हा गठ्ठा आहे. आज जवळजवळ तीस परत आलेली आहेत. आम्ही जवळजवळ चौदाशे पत्र पाठवली. आमचा जाहीरनामा डॉक्टर भालेराव विचारमंच, त्याचा जाहीरनामा लोकांच्याकडे पाठवण्यासाठी आम्ही हे पत्र पाठवली, ती तीनशे दहा परत आली. आता हे जर परत आलेलं असेल तर याचा अर्थ आम्हाला जागं व्हायला पाहिजे होतं. साहित्य संघाचे सभासद किती आहेत, कुठे आहेत, कसे आहेत, त्यांचे संपर्क क्रमांक. आता अनेक ठिकाणी मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट चालू आहेत. गिरगावात आमचे जास्तीत जास्त सभासद आहेत, तर लोक गिरगाव सोडून गेलेले आहेत. मग त्यांना शोधून काढून त्यांचे पत्ते अपडेट करणं आणि ते अपडेट केल्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधणं. मराठी माणूस इतका काही निगरगट्ट नाही, अरे काही नाही, काम नाही करत आहे ना, जाऊ दे ना, असं नाही आहे. ते ज्यावेळेला सभासद झाले त्यावेळेला त्यांचं त्या संस्थेकडून काही अपेक्षा होती आणि म्हणून झाले होते. संस्थेला आर्थिक मदत असेल किंवा आणखीन काही असेल, वेगवेगळ्या योगदानातून त्यांना काही मदत करायची असेल. आमच्या संस्थेला आत्ता शहाऐंशीवं वर्ष सुरू आहे. डॉक्टर अ ना भालेरावांनी ही संस्था स्थापन केली एकोणीसशे पस्तीस साली. त्यावेळेला मराठी रंगभूमी अत्यंत डबघाईला होती, त्यांना थिएटर मिळत नव्हतं, साहित्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहिलं जात नव्हतं. त्याचं पुनरुज्जीवन व्हावं म्हणून डॉक्टर अ ना भालेरावांनी पुढाकार घेऊन ही संस्था स्थापन केली. त्यांना अनेकांनी मदत केली, पण त्यांचा उद्देश हाच होता की म्हणून तर अगदी स्मशानाला लागून असलेला तो जो भूखंड आहे तो त्यांनी विकत घेतला, डॉक्टरांनी विकत घेतला, स्वतःचं घर गहाण ठेवलं, दागिने गहाण ठेवले बायकोचे. इतकं सगळं केल्यानंतर त्या व्यक्तीने मराठी नाटकाला, साहित्याला एक घर दिलं. हे मोठं योगदान आहे डॉक्टर अ ना भालेरावांचं. आणि त्यातून आजही जर काही सिनियर लोकांना विचारलं तर त्यांचा पहिला प्रयोग हा मुंबई मराठी साहित्य संघ केळेवाडी गिरगाव इथंच झालेला आहे आणि आवर्जून त्याचा उल्लेख करतात ते. आता एवढा मोठा एक जर स्पॅन या संस्थेच्या पुण्याईचा असेल तर त्याच्यानंतर मात्र डॉक्टर बाळ भालेराव त्यांचे चिरंजीव त्यांनी ती सगळी जबाबदारी घेतली. त्यांच्याबरोबरीने सगळे लोक उभे राहिले. म्हणजे दाजी भाटवडेकर असतील, वारा ढवळे आहेत, ढवळे प्रकाश यांचे, बापूराव नाईक आहेत, अंधरुटकर आहेत, अनेक मंडळी आहेत. नावं घेत बसलं तर अख्खा हे निघून जाईल. पण ह्या सगळ्या मंडळींनी डॉक्टरांच्या प्रामाणिक प्रयत्नांना साथ द्यायची असं ठरवली आणि म्हणूनच मग ते पुढे उभं राहू शकलं. आता जी वास्तू आहे त्या वास्तूचं एकसष्टावं वर्ष सुरू आहे, जिथे पूर्ण ओपन एअर थिएटर होतं, नंतर मग ते बांधलं, तर त्या वास्तूला तर साठ वर्ष पूर्ण होतील. ही एवढी मोठी वास्तू तिथे आता नाटकं होत नाही आहेत किंवा मराठी माणूस गिरगावातून निघून गेला म्हणून तिथे काही ॲक्टिव्हिटीजला प्रोत्साहन मिळत नसेल. साहित्य संघाची मोठी लायब्ररी आहे, त्या लायब्ररीला आत्ता गेल्या काही वर्षात लायब्ररियन नसल्यामुळे लायब्ररी आमची चालतच नाही, कारण रेफरन्सला कोणी आलं तर आम्हाला माहीत नाही, आम्ही पुस्तकं दा देऊ शकत नाही, दाखवू शकत नाही, अशा गोष्टी बोलल्या जातात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी गेले सात आठ वर्ष त्या संस्थेत पदाधिकारी म्हणून काम करतोय किंवा मी पस्तीस वर्ष झाली संस्थेशी निगडीत आहे. टिळक आणि आगरकर नावाचं ज्यावेळेला नाटक आलं होतं, विश्राम बेडेकर लिखित दिग्दर्शित, दाजी भाटवडेकर त्यावेळेला संघाचे प्रमुखांपैकी एक होते, डॉक्टर बाळ भालेरावांच्या बरोबरीने माझी नाळ जोडली गेली एकोणीसशे ब्याऐंशी साली आणि मग तिथून आजपर्यंत मी संघाशी निगडीत आहे. एक सात आठ वर्षानंतर मी सभासद झालो, तो आजतागायत आहे. आणि हे सगळं बघताना डॉक्टर बाळ भालेराव ज्या पद्धतीने संघ चालवायचे, स्वतःच्या खिशातून पैसे काढून द्यायचे आणि संघ चालला पाहिजे, चांगल्या ॲक्टिव्हिटीज व्हायला पाहिजे, चांगली नाटकं व्हायला पाहिजेत, लोक इथे यायला पाहिजेत, ही जी मानसिकता होती त्यांची, त्या दृष्टीने ते स्वतः प्रयत्न करायचे. आणि मग ते त्यांचे इतरांशी असलेले म्हणजे हिंदुदा हिंदुजा फॅमिलीशी असलेले संबंध, संपर्क वापरून अनेकांना कार्य करण्यासाठी उद्युक्त करायचं. आता गेल्या चार पाच वर्षात काय झालं आहे की इथे कोणीही काही केलेलं नाही आहे, काही करत नाही. गेल्या पंधरा वीस वर्षात अशा पद्धतीची निवडणूकच झालेली नाही. आणि ती निवडणूक कारण जाहीर करायचं नाही, तुम्ही आहात ना, चला दोन माणसं कमी आहेत तुम्ही बसा, म्हणजे निवडणूक टाळता येईल असे प्रयत्न केले गेले आणि ते होत गेले, हरकत नाही. पण आता निवडणूक घ्या असं आल्यानंतर ज्यावेळेला आम्ही उभे राहिलो त्यावेळेला आम्हाला संघात काही काम करायला मिळत नाही म्हणून नव्हे, तर संघात चाललेल्या ज्या काही प्रक्रिया आहेत, प्रयोग आहेत, ते योग्य पद्धतीने चालू नाही आहेत हे आम्हाला दिसायला लागलं. म्हणून प्राध्यापक न प्राचार्य नरेंद्र पाठक, अनिल गचके, मी, सारंग दर्शने, अनेक मंडळी आहेत, गुरुनाथ दळवी, दिवाकर दळवी आम्हाला मार्गदर्शन करायला सो सोबतीला आहेत. ही मंडळी सगळी का आली असावी, तर साहित्य संघामध्ये कार्यक्रम नीट होत नाही आहेत, ते चांगले व्हायला पाहिजेत. साहित्यिक ज्या काही घडामोडी होत आहेत त्याच्यामध्ये फक्त दिलेले संकेताप्रमाणे जे कार्यक्रम आहेत तेवढे करायचं की आपलं काम संपलं, तसं नाही होत. या एक एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये लोक यायला पाहिजेत आणि त्यांनी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे, त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे, त्यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट फक्त पैशाने होत नसते. इथे माणसं आली तर आपोआपच त्याचं एक चलनवलन वाढतं आणि संस्था जिवंत राहते.
याच्यात एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपण इतक्या सगळ्या वर्षांपासून जोडलेले आहात आणि कुठेतरी संस्थात्मक पातळीवरती हे काम झालं नाही असं आपलं म्हणणं आहे का, की नेतृत्वामुळे असेल किंवा लोकांमुळे असेल?
नाही, नेतृत्व काय करतंय, मी आणि माझं कुटुंब असं जर होत असेल तर ते शक्य नाही आहे. कारण ही जवळजवळ एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली चॅरिटी कमिशनरकडे नोंद झालेली संस्था आहे. जर नोंद झालेली संस्था असेल तर ती एका फॅमिलीची होऊ शकत नाही, ती समाजाची होते. आणि समाजाची जर झाली असेल तर समाजामध्ये त्या संस्थेला पुढे नेणं हे केवळ भालेराव कुटुंबाचं काम नाही आहे, तर आपल्या सर्वांचं, मराठी भाषेवर, मराठी नाटकावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचं काम आहे असं मला वाटतं. आणि ते होत नाही आहे. आणि आता केवळ मी आणि म्हणजे भालेराव, म्हणजे मी असा उल्लेख करणं योग्य नाही, कारण डॉक्टर बाळ भालेरावांनी प्रचंड काम केलं. अना भालेरावांचं योगदान तर अनंत कोटी उपकार होण्या इतकं आहे. पण नव्या पिढीने आलेल्या हे आमचं आहे, आम्ही केलेलं आहे, आमच्या, असं होणार नाही कधी. कारण ती संस्था एक माणूस चालवत नसतो, एक माणूस काहीतरी देत असतो, त्याच्यातून ते उभं राहत असतं. आणि उभं राहिल्यानंतर इतरांचे हात, गोविंदा कसा वर टोकाला जाणारा जो असतो त्याच्या खाली अनेक हात असे लागलेले असतात, त्याला चढण्यासाठी मदत करत असतात. तो वरचा असतो, तो श्रेष्ठ ठरतो, पण खालून ती जी शिडी असते ती शिडी फार महत्त्वाची आहे. आणि ती शिडी मराठी माणसाने उभी केली म्हणून ते उभं राहिलं होतं. तर आत्ता मात्र मी आणि माझं काम, तुम्ही हे करायचं नाही, तुम्ही ते करायचं नाही, असं करू नका वगैरे, अशा पद्धतीने जर काम होत असेल, मी सांगेन तेवढंच करायचं, तर ते होणार नसतं कधी. संस्थात्मक काम हे सर्वांनी मिळून करायचं असतं आणि मी सांगतो म्हणून हे असं कधीही होणार नाही, होऊ नये.
एक याच्यात महत्त्वाचा भाग आहे की आपण गिरगाव साहित्य मुंबई मराठी साहित्य संघाशी इतका प्रदीर्घ काळ जोडले गेलेला आहात. याच्या व्यतिरिक्त प्रमुख आव्हानं आपल्याला काय काय दिसतात?
आता एक तर सगळ्यात महत्त्वाचं तिथलं आव्हान हे आहे की आमचा थिएटरला येणारा जो रस्ता आहे तिथे प्रॉपर गाड्या येत नाहीत, पार्किंगची व्यवस्था नीट होत नाही. आता तर फक्त टू व्हीलरचं पार्किंग आजूबाजूच्या किंवा दहिसर भाईंदर इकडून येणाऱ्या माणसांच्या गाड्या तिथे लागलेल्या असतात, ते उतरतात, तिथून घेऊन जातात आणि मग आणून ठेवतात. हे पार्किंग प्लेस झालेलं आहे. पण तो एक प्रॉपर रस्ता नसल्यामुळे तो रस्ता करण्यासाठी ज्या स्मशानाचं लीज संपलेलं आहे त्यांच्याशी बोलून मागच्या वेळेला डॉक्टर भालेरावांनी हे केलं होतं की ते द्यायलाही तयार होते, पण राजकीय त्याला जो एक सपोर्ट लागतो तो नसल्यामुळे ते होऊ शकलेलं नाही. फक्त एक चार फुटाचं अंतर वाढणं एवढंच महत्त्वाचं आहे आणि ते झालं तर किमान टेम्पो व्यवस्थित येऊ शकतील, सामान व्यवस्थित येऊ शकेल, गाड्या येतील आणि त्या किमान पंधरा ते वीस गाड्या उभ्या करण्याचं जागा आहे तिथे. आणि आता गिरगावातले लोक जे आहेत ते चालत येतात किंवा स्टेशनवरून येतात, परंतु तिथले ॲप्रोच रोड जे आहेत तिथे महापालिका, सरकार आणि आम्ही मिळून काही काम करायला हवं, ते होत नाही. ते होणं अत्यंत गरजेचं आहे. एकदा लोकांना येण्यासाठी व्यवस्थित रस्ते झाले, अगदी केळेवाडीत आतमध्ये यायचं म्हटलं तरीही मंगलवाडीतून येताना खूप त्रास होतो, कारण दोन्ही बाजूला प्रचंड पार्किंग असतं आणि गाड्या आतमध्ये येताना खूप त्रास होतो. परवा एक कार्यक्रम झाला त्यावेळेला आशिष शेलार रात्री आठ वाजता तिथे आले, त्यांची गाडी आत येऊ शकत नव्हती, ते तिथे उतरले आणि चालत थिएटरपर्यंत आले होते. इतकं वाईट वाटलं होतं की अरे आपण एवढंही करू शकत नाही. हे करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आता हा निवडणुकीतला हाही एक अजेंडा आहे.
डॉक्टर भालेराव विचार मंचाच्या वतीने आपण उमेदवार म्हणून उभे राहत आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये आपली एक उद्दिष्ट काय किंवा आपण एक जो विचार घेऊन पुढे जातो तो विचार नेमका काय आहे?
एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तू एवढी मोठी पूर्वजांनी देऊन ठेवलेली आहे, त्या वास्तूमध्ये नाटक होणं, नाट्यसंगीताचे कार्यक्रम होणं, तुम्ही नव्या मुलांना काहीतरी, आता आमच्याकडे ना रजनी जोशी, नंतर अरविंद पिळगावकर होते, ते क्लासेस घ्यायचे, नव्या मुलांना शिकवायचे, नाट्यसंगीत शिकवायचे, गायचं कसं, नाटकात काम करताना उभं कसं राहायचं, हे हे थांबलं. मराठी भाषा इतर भाषकांना शिकवण्यासाठीचे वर्ग चालायचे तिथे, ते थांबले. म्हणजे मराठी भाषा बोंबलतो आपण बाहेर, पण इतरांनी ए तू मराठीत मराठीत का नाही बोलत वगैरे, मराठीत का नाही बोलत म्हणतात ना, मराठीमध्ये क्यों नाही बोलताय असंच बोलतात. तर त्याच्यापेक्षा मराठीत का नाही बोलत एवढी मान ताट ठेवून तू ये माझ्याकडे, मी तुला शिकवतो, याच्यासाठी ती संस्था होती. तर ते चालायचे सुहासिनी कीर्तिकर, आता इव्हन डॉक्टर अश्विनी भालेरावांनी सुद्धा काही दिवस ते चालवण्याचा प्रयत्न केला, अगदी ऑनलाईनसुद्धा. परंतु ते आणखीन सर्व दूर जायला पाहिजेत. खूप मराठी माणसांना कामाला लावून अमराठी भाषकांना ते मराठी बोलणं सोपं करून शिकवलं पाहिजे. हे करणं गरजेचं आहे आणि ते होईल तिथे. नव्या मुलांना थिएटर उपलब्ध करून देणं, अगदी नॉमिनल भाडं घ्या आणि त्यांना उपलब्ध करून, त्यांना तालीम करू देत, त्यांना नाचू देत तिथे. ती वास्तू त्यासाठी आहे. त्या वास्तूची डिमांड आहे. आपण म्हणतो ना, घर बोलतं, भिंती बोलतात, ती वास्तू आशीर्वाद देते. ते आशीर्वाद देणं बंद केलं त्या वास्तूने. त्या आशीर्वादासाठी तिचे हात बांधले गेलेले आहेत. ते हात मोकळे करायला पाहिजेत असं मला वाटतं. आणि तिथे मुलं नाचली पाहिजेत, गायली पाहिजेत, नाटकं केली पाहिजेत, प्रेक्षकांनी ती बघितली पाहिजेत, तर त्या वास्तूला खऱ्या अर्थाने चांगलं स्वरूप येईल. लायब्ररी, लायब्ररीतली पुस्तकं अशी नुसती पुस्तकं ठेवून उपयोगाची नाही आहेत. त्यांना कोणीतरी चाळलं पाहिजे. मला चाळा रे असं कोणीतरी म्हणताना तशी पुस्तकं चाळली पाहिजेत, कोणीतरी अभ्यास केला पाहिजे. आता त्याच्यातल्या काही जीर्ण पुस्तकांचं डिजिटायझेशन पण आम्ही करतोय, ते केलंही. आता डॉक्टर भालचंद्र पेंढारकरांच्याकडे एक खूप मोठा साठा त्यांनी रेकॉर्ड करून ठेवलेला. आता तो आम्ही डिजिटाईज केलेला आहे, पण तो लोकांना उपलब्ध झाला पाहिजे ना. तर कपाटात ठेवून त्याचा काही उपयोग नाही आहे. अनेक जुन्या लोकांची भाषणं अगदी आचार्य अत्रेंच्यापासून तिथे आलेली, तर ती सगळी त्यांनी रेकॉर्ड करून ठेवलेली आहे. तर ती रेकॉर्ड केलेली भाषणं लोकांनी ऐकली, अभ्यासली, नाटकं पाहिली तरी देखील त्याचा फायदा होईल. आणि हे ते खुलं करायला पाहिजे. मग मी तिथे लायब्ररी, ऑडिओ लायब्ररीसुद्धा करावी आणि लोकांनी कम्प्युटरवर जाऊन काय बघायचं आहे हे बघायचं आहे, चला हे बघूया असं म्हणून ते बघावं. मुळात म्हणजे तुमच्याकडे एवढं प्रचंड साठा आहे, सेट्स आहेत, कपडेपट आहेत, कुठेही त्याचं एक नोंदी म्हणतो ते नाही आहेत. त्याला शिस्त लागावी म्हणून प्रयत्न केला, पण पण हा जो पण असतो ना तो फार मोठा आहे. मग तो पण बाजूला करावा याच्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवतोय. आणि यश मिळणं हा नंतरचा भाग आहे, पण हे मुद्दे मला जास्त महत्त्वाचे म्हणतात की मला हे मुद्दे जास्त महत्त्वाचे वाटतात, कारण एक छान वास्तू पूर्वजांनी दिलेली आहे, ती संस्था आहे, चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तर त्याला आणखी मोठं कसं करता येईल याचं कर्तव्य माझं आहे, इतरांचंही आहे. सगळ्यांनी मिळून आम्ही करायचं असंही ठरत होतं, पण त्याच्यात पुन्हा काही इगो आले, मग ते होऊ शकलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सार्वजनिक जीवनात वावरत असताना मी कधी रिटायर व्हायचं हे मला ठरवता आलं पाहिजे. हे ज्याला ठरवता येत नाही ना, तो मग अशी संस्था बळकावून बसतो किंवा संस्थेचं वाटोळं करतो. त्यामुळे म्हणजे अगदी सचिन तेंडुलकर आहे, सुनील गावस्कर आहेत किंवा अनेक की ते योग्य नाही, आता मला रिटायर व्हायला पाहिजे, दुसऱ्यांसाठी जागा करून द्यायला पाहिजे, नवीन लोक आले पाहिजे. आता चौदाशे लोकांची आमच्याकडे जंत्री आहे, पाचशे लोकसुद्धा सापडत नाही आहेत आम्हाला. इतकी दयनीय अवस्था आहे. मग आम्ही कोणाच्या जीवावर लढायचं, कोणासाठी लढायचं? नवीन तुमच्यासारखी मुलं तिथे सभासद होत नाही आहे, त्यांना करून घ्यायला पाहिजे, त्यांना ॲक्टिव्हिटी करायला चान्स दिला पाहिजे, असं माझं मत आहे.
म्हणजे संस्थेने साधारणपणे युवकांपर्यंत पोहोचायला हवं आणि नव्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून समोर प्रकट व्हायला हवा, असा एक विचार आपल्याला इथे दिसतो.
बरोबर.
शेवटचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याला आता चार ऑक्टोबर रोजी एक वर्ष होणार आहे, तर त्या अनुषंगाने पुढच्या काळामध्ये आपला एक विचार, आपलं एक कार्यक्षेत्र या अनुषंगाने कसं असेल?
वर्ष होईल. म्हणूनच मला वाईट वाटतं की आपल्याला ते करावं लागतं. अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठीसाठी, अरे सगळ्यात पहिली संस्था आहे मुंबई मराठी साहित्य संघ. इतक्या वर्षा अगोदर पंच्याऐंशी वर्ष झाली, मग तुम्हाला तो झेंडा अभिमानाने मिरवता आला पाहिजे. लोकांच्यापर्यंत वेगळ्या पद्धतीने अभिजात मराठी काय आहे हे नेता आलं पाहिजे. आम्ही नाही केलं ते. ते करायला हवं, लोकांनी यावं, बोलावं, ऐकवावं. आमच्या व्याख्यानमाला बंद पडतात, लोक येत नाहीत म्हणून. आता चार येतील, उद्या येतील. आपण लोक म्हणजे डॉक्टर बाळ भालेरावांचं म्हणणं आहे, लोक इथे येत नाही आहेत, कमी झालेत ना, तुम्ही जा तिथे आणि करा. आणि असं म्हणून काही साहि तरुणांची साहित्य संमेलनं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन केली. आणि हे करत राहिलं पाहिजे तरच ते होणार. म्हणजे फक्त मुंबई मराठी साहित्य संघ नाव दाखवण्यापुरतं होऊ नये असं मला वाटतं. आम्हाला ती संस्था पुनरुज्जीवित करणं जास्त महत्त्वाचं वाटतं.
महा एम टी बीशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. मुंबई मराठी साहित्य संघ म्हटलं की एक इतिहासाचा खूप मोठा पट आपल्या डोळ्यांसमोर येतो. त्याचबरोबर साहित्याचं जे विचारविश्व आहे ते मराठी माणसाच्या, म्हणजे अगदी तो सामान्य माणूस जरी असला तरी त्याच्या जीवनाशी त्याची नाळ जोडलेली आहे. त्याच अनुषंगाने अत्यंत वेगळं विचारमंथन आज आपण प्रमोद पवारजी यांच्यासोबत संवाद साधताना ऐकलं. आपल्याला ही मुलाखत कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.